नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 15 डिसेंबर 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, राजेश अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी चीफ सेक्रेटरी बनलेले आहेत नवीन महाराष्ट्र राज्याचे. राजेश अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? केंद्र सरकारने कोणत्या वर्षामध्ये होणाऱ्या जनगणनेसाठी 11,718 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 2027 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 2027 वर्षामध्ये होणारे जे काही सेन्सस आहे, जनगणना आहे, त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटने 11,718 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. याच्याबद्दल काही 5-7 पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. सर्वात पहिला पॉईंट, ही देशातील 16व्या क्रमांकाची जनगणना असणार आहे. या 16ला या ठिकाणी अंडरलाईन करून ठेवा. आणि तसेच ही देशातील पहिली डिजिटल जनगणना असणार आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ही जनगणना 2 टप्प्यामध्ये होणार आहे. शेवटची जनगणना 2011ला झाली होती. कोविड-19च्या या ठिकाणी महामारीमुळे 2021ची जनगणना स्थगित झाली होती. 2011मध्ये भारताची लोकसंख्या 121 कोटी 08 म्हणजेच 121 कोटी 8 लाख 62,237 होती. जनगणना कलम 426 नुसार केली जाते. हेनरी वॉल्टर हे भारतीय जनगणनेचे जनक होते आणि 1881 पासून दर 10 वर्षांनी जनगणना होत असते. या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. सिमरनप्रीत कौर आणि सुरुची सिंग या खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? स्टार मार्क करून ठेवा. 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेमबाजी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्ही म्हणताल की सर यांचं नाव तर आम्ही पहिल्यांदाच ऐकतोय, तर लिहून घ्या. सिमरनप्रीत कौर आणि सुरुची सिंग या नेमबाजी खेळाशी संबंधित आहे. अलीकडे झालेलं जे काही ISSF world cup 2025 आहे त्याच्यामध्ये सिमरनप्रीत कौर यांनी महिलांच्या 25 मीटर पिस्तूलमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे आणि सुरुची सिंग यांनी महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये देखील सुवर्णपदक जिंकलेलं आहे. या दोघींनी सुवर्णपदक जिंकलं आहे, त्याच्यामुळे यांच्याबद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो. सिमरनप्रीत कौर आणि सुरुची सिंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सुप्रिया साहू यांना या ठिकाणी चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आला आहे. कशासाठी, याच्या मागचं काही कारण आहेत तर लिहून घ्या. मिथेन कमी करणे, इमारती आणि बांधकाम, ऊर्जा कार्यक्षमता, स्वच्छ हवा आणि शाश्वत शीतकरण यासारख्या क्षेत्रातील त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार 2025 ने सुप्रिया साहू यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे. ठीक आहे, प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच काय करूया, वेगवेगळ्या व्यक्तींना जे काय पुरस्कार देण्यात आलेले आहेत लेटेस्ट त्याच्यावरती चर्चा करूया. 2025चा कृषी मीडिया पुरस्कार आमशी प्रसन्न कुमार यांना, 2024चा राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार सोनू निगम यांना, 2025चा जागतिक पर्यटन पुरस्कार आंध्र प्रदेशला विष्णुदास भावे पुरस्कार नीना कुलकर्णी यांना, महात्मा गांधी सेवा पुरस्कार डॉक्टर रामचंद्र गुहा यांना, IUCN Kenton Miller पुरस्कार सोनाली घोष यांना, राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जयंत नारळीकर यांना, ब्रिटिश अकादमी पुरस्कार सुनील अमृत यांना, महाराष्ट्र भूषण पुरस्कार राम सुतार यांना आणि 2025चा चॅम्पियन्स ऑफ the earth पुरस्कार सुप्रिया साहू यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, WHO जागतिक पारंपरिक औषध शिखर परिषदेचे यजमान शहर कोणते आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला भारत देश या ठिकाणी WHO जागतिक पारंपरिक औषध शिखर परिषदेचं आयोजन करणारा देश आहे. लक्षात घ्या, मला कमेंट करून सांगा WHO चा फुल फॉर्म काय आहे आणि WHO ची स्थापना आणि मुख्यालय कोठे आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत काय करूया, बाकीचे जे काही वेगवेगळ्या परिषदा होत असतात किंवा होणार आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. G20 झाली पहा 2025 मध्ये, कुठे झाली? दक्षिण आफ्रिकेमध्ये. COP31 हवामान शिखर परिषद होणार आहे 2026 मध्ये तुर्की या ठिकाणी. सुजलाम भारत शिखर परिषद 2025 नवी दिल्लीमध्ये. पृथ्वी शिखर परिषद गांधीनगरमध्ये. ग्लोबल AI show अबुधाबीमध्ये. 99 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये. 11वा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव हरियाणामध्ये. 23वी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद भारतामध्ये. WHO जागतिक पारंपरिक औषध शिखर परिषद भारतामध्ये आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, MAVEN लिहून घ्या, Mars Atmosphere and Volatile Evolution Mission कोणत्या अवकाश संस्थेचा हा इनिशिएटिव्ह आहे, प्रकल्प आहे? तर पर्याय क्रमांक डी, नासाचा हा प्रकल्प आहे, ज्याचं नाव आहे मावेन, MAVEN, आणि फुल फॉर्म आहे Mars Atmosphere and Volatile Evolution. मंगळाचे वातावरण आणि अस्थिर उत्क्रांती याच्या संबंधित हे प्रकल्प आहे. याच्या संबंधितचा हा या संस्थेचा प्रकल्प आहे. कोणत्या संस्थेचा? नासा या संस्थेचा. नासा फुल फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration. स्थापना झाली 1 ऑक्टोबर 1958ला. संस्थापक आहेत ड्वाइट डी आइन्सहावर, प्रशासक आहेत बिल नेल्सन, मुख्यालय आहे Washington DC, United States of America या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने कोणत्या देशाच्या पेमेंट सिस्टमला जगातील सर्वात मोठी रिअल टाइम पेमेंट सिस्टम म्हणून घोषित केलेलं आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर IMF ने म्हणजेच काय फुल फॉर्म काय, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीने भारताच्या देशाच्या पेमेंट सिस्टमला जगातील सर्वात मोठी रिअल टाइम पेमेंट सिस्टम म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याने भारत फ्युचर सिटी हैदराबाद येथे रायझिंग ग्लोबल समिट 2025चं आयोजन केलं होतं? 7व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा या ठिकाणी रायझिंग ग्लोबल समिट 2025चं आयोजन करण्यात आलं होतं. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? तेलंगणा. तेलंगणाची स्थापना 2 जून 2014ला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मृगावानी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्वाचे धरण सिंगूर आणि पोचरम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, मनरेगा या योजनेचे नाव बदलून काय करण्यात आलेलं आहे? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पूज्य बापू ग्रामीण रोजगार योजना असं करण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, मनरेगा नावाची योजना होती जी सप्टेंबर 2005 मध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेचा उद्देश काय होता? तर या ठिकाणी ग्रामीण भागातील कुटुंबांना वर्षातून किमान 100 दिवसांच्या रोजगाराची कायदेशीर हमी देणे, बेरोजगारी कमी करणे, महिला सक्षमीकरण करणे आणि ग्रामीण पायाभूत सुविधा सुधारणे हा याच्या मागचा मेन उद्देश होता. ही सप्टेंबर 2005 मध्ये कायद्याच्या स्वरूपात आली होती. 2 फेब्रुवारी 2006 ला लागू झाली होती आणि 2 ऑक्टोबर 2009 ला तिचे नाव मनरेगा असं या ठिकाणी करण्यात आलं होतं. आता त्याचं नाव बदलून परत काय करण्यात आलं? पूज्य बापू ग्रामीण रोजगार योजना. आणि हे जे काही 100 दिवसाचं जे काही कायदेशीर या ठिकाणी रोजगाराची हमी होतं ते आता वाढून 125 दिवस रोजगाराची हमी असं करण्यात आलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, जगातील सर्वात उंच युद्ध स्मारकाचे उद्घाटन कोठे झालेले आहे? 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 15 जून 2020 रोजी गलवान खोऱ्यामध्ये चीनी सैन्यासोबत झालेल्या संघर्षामध्ये शहीद झालेल्या 20 सैनिकांच्या सन्मानार्थ भारताने लद्दाखमध्ये जगातील सर्वात उंच युद्ध स्मारकाचे उद्घाटन केले. ते भारत रणभूमी दर्शन उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी कन्स्ट्रक्ट करण्यात आलेलं आहे, बांधण्यात आलेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर पर्याय क्रमांक डी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लद्दाखबद्दल सांगायचं म्हटलं तर तुम्हाला आठवते, लद्दाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. ऑगस्ट 2019 मध्ये काय झालं, भारतीय संसदेने एक कायदा केला ज्याच्या अंतर्गत 31 ऑक्टोबर 2019ला लद्दाखला आणि जम्मू काश्मीरला दोघांनाही केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. लद्दाखची राजधानी आहे लेह, कारगिल आणि गव्हर्नर आहेत वर्तमानमधील नवीन काविंदर गुप्ता. पुढचा प्रश्न, एक राष्ट्र एक परवाना एक देयक हे कशाशी संबंधित आहे? One nation one licence one payment. तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, AI, artificial intelligence सोबत या ठिकाणी हे रिलेटेड आहे. पुढचा प्रश्न, नीती आयोगाने कोणत्या राज्याला भारताची आल्याची राजधानी म्हणून घोषित केलेलं आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, Mizoram agricultural board extended thanks to NITI Aayog for declaring the state the ginger capital of India. बरोबर, जिंजर कॅपिटल ऑफ इंडिया, भारताची आल्याची राजधानी म्हणून मिझोरमला घोषित केलेलं आहे नीती आयोगाने. मिझोरम या ठिकाणी स्थापना झाली 20 फेब्रुवारी 1987ला. मुख्यमंत्री आहेत लाल दुहोमा, राज्यपाल आहेत VK Singh, राजधानी आहे ऐजवाल. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान मुरलेन आणि ब्लू माउंटेन आणि दोन महत्वाचे धरण सेरलुई आणि तुई रियाल. ठीक आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार राज्य बार काउन्सिलमध्ये कोणाला 30% आरक्षण देण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए, महिला, वुमन्स यांना या ठिकाणी 30% रिझर्वेशन देण्यात आलेलं आहे. कशामध्ये? तर या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार राज्य बार काउन्सिलमध्ये. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, ग्लोबल ह्युमॅनिटेरियन पुरस्कार मिळवणारा सर्वात तरुण आणि पहिला आशियाई विजेता कोण ठरला आहे? पंकज त्रिपाठी, अनंत अंबानी, जय शहा की करण अदानी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या.
1 डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, 2 डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. 3 डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबरला विजय दिवस. 18 डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. 19 डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबरला किसान दिवस. 24 डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि 25 डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?